नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे प्रसादाचा शिरा. तर अगदी खव्याच्या चवीचा हा प्रसादाचा शिरा होतो. खवा न वापरता अगदी खव्याच्या चवीचा हा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते बघण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा व रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा व तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर आता बघूया खव्याच्या चवीचा प्रसादाचा शिरा. हा शिरा बनवायला अगदी सोपी आहे आणि चवीला अतिशय उत्तम लागतो आणि अगदी कमीत कमी साहित्यात होतो. तर सर्वप्रथम मी शिरा बनवण्याकरता एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तूप घेतलेलं आहे. कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तुपाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, परंतु जास्त तूप घातलं तर हा जो शिरा आहे तो छान लागतो, मऊसूद होतो. तीन ते चार चमचे तूप मी यामध्ये घातलेलं आहे. तूप छान विरघळलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे रवा. तर मी या ठिकाणी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तर एक वाटी रवा मी यामध्ये घातलेला आहे. आता या रव्याला छान असा आपण भाजून घेऊया. तर अगदी मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला रव्याला भाजायचा आहे. हाय फ्लेमवर भाजायचं नाही, नाहीतर तो भाजला जात नाही व करपतो. रवा भाजत असताना तुपाचे प्रमाण जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही आणखी एक चम्मच त्यामध्ये तूप ॲड करू शकता. तर मला या ठिकाणी तुपाचे प्रमाण थोडे कमी वाटले, त्यामुळे मी आणखी एक चमचा यामध्ये तूप घातलेला आहे. आता या रव्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. छान असा सुगंध सुटेपर्यंत व गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हा रवा भाजून घेणार आहोत. आता या रव्यामध्ये घालायचा आहे चिमूटभर मीठ. मीठ घातल्यामुळे हा शिरा चवीला अतिशय उत्तम लागतो, त्यामुळे शिरा भाजताना चिमूटभर मीठ त्यामध्ये नक्की घालावं, त्यामुळे शिऱ्याला छान अशी टेस्ट येते. आता आपला रवा छान असा भाजलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर त्याला आलेला आहे. रवा छान भाजला गेला नाही तर तो कच्चा राहतो व त्यामुळे शिरा हा चिकट होऊ शकतो, खाताना तोंडाला चिटकतो, त्यामुळे त्याला छान अशी चव येत नाही. त्यामुळे आपल्याला हा रवा छान असा ब्राउनिश होईपर्यंत भाजायचा आहे, सुगंध सुटेपर्यंत भाजायचा आहे व छान असा सुगंधसुद्धा याला सुटलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे दीड वाटी दूध. तर मी या ठिकाणी कळकळीत गरम दूध घेतलेलं आहे.
तर आपल्याला यामध्ये थंड दुधाचा वापर करायचा नाही, गरमच दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये घालायची आहे साखर. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर अर्धी वाटी मी या ठिकाणी साखर घातलेली आहे व याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून या रव्यामध्ये हे दूध व ही साखर मिक्स होईल. मला या ठिकाणी दुधाचे प्रमाण खूप कमी वाटत होते, त्यामुळे मी आणखी अर्धी वाटी दूध यामध्ये घातलेलं आहे. रवा छान असा भाजला गेला की तो छान असा फुलतो व त्याला दूध किंवा पाण्याचे प्रमाणसुद्धा थोडे जास्त लागते. त्यामुळे मी यामध्ये दीड वाटी दूध व अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे व अर्धी वाटी गरम पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. त्यामुळे हा शिरा छान असा मऊसूद होतो, लुसलुशीत होतो व खायलासुद्धा खूप छान लागतो. अगदी चरचर लागत नाही, अगदी मऊसूद असा हा शिरा बनतो. तर अशा प्रकारे या दुधाला व पाण्याला या रव्यामध्ये छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व हलवत हलवत याला थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायची आहे टुटी फ्रुटी. त्याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरले तरीही चालेल. ड्रायफ्रूट्स थोडेसे तुपामध्ये भाजून त्यानंतर तुम्ही यामध्ये हे ॲड करू शकता. तर मी या ठिकाणी टुटी फ्रुटीचा वापर केलेला आहे, त्यामुळे सुद्धा हा शिरा अतिशय उत्तम लागतो आणि दिसायला सुद्धा खूप छान होतो. तर एकाच मिनिटभर या शिऱ्याला परतल्यानंतर यावर झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं आपण याला लो फ्लेमवर शिजवून घेऊया. तर एक पाच ते दहा मिनिटांनंतर आपला शिरा छान असा शिजलेला आहे. आता याला आणखी थोडंसं आपण परतून घेऊया. आता याला थोडंसं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पूड. तर मी या ठिकाणी अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे, ते यामध्ये घालायची आहे. वेलची पूडमुळे या शिऱ्याला छान असा सुगंध येतो व चवसुद्धा खूप छान येते. शक्यतो वेलची पूड हा शिरा झाल्यानंतरच घालायची असते, त्यामुळे या शिऱ्याला छान असा सुगंध येतो. झाकण ठेवून एक पाच मिनिटाला वाफवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे व आपला शिरा छान असा शिजलेला आहे. तर आता आपला हा प्रसादाचा शिरा तयार आहे. तुम्ही एका प्लेटमध्ये सर्व करत आहे. तर मस्त असा हा खव्याच्या चवीचा लुसलुशीत प्रसादाचा शिरा तयार आहे. ही टुटी फ्रुटी जर तुम्ही शिरा शिजवताना घातली तर ती छान अशी फुलते, त्यामुळे शिरा शिजत असतानाच आपल्याला टुटी फ्रुटी घालायची आहे. शिरा शिजल्यानंतर घालायची नाही, ती कच्ची राहते, त्यामुळे त्याला छान अशी चव येत नाही. त्यामुळे शिजवत असतानाच आपण यामध्ये टुटी फ्रुटी घालायला हवी. मस्त असा हा प्रसादाचा शिरा तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येतील व नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, खात रहा. धन्यवाद.